लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकण्यात आलं आहे. लोकसभा एकीकडे भाजप आणि काँग्रेस एकामागोमाग एक उमेदवार यादी जाहीर होत असताना ठाकरे गटाकडून अजून एकही उमेदवार जाहीर झाला नाही. मात्र आज शिवसेना ठाकरे गटाकडून लोकसभेची पहिली उमेदवारी यादी जाहीर होणार आहे. ठाकरे गटाकडून पंधरा ते सोळा उमेदवारांची नावे जाहीर करण्यात येतील. कालच संजय राऊत यांनी या संदर्भात माहिती दिली आहे.
महाविकास आघाडीमधील जागा वाटप कधीपर्यंत होणार याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून रंगत आहे. या संदर्भात अनेक बैठका झाल्या. काँग्रेसने यापूर्वी काही उमेदवारांची यादी जाहीर केली. मात्र शिवसेना ठाकरे गटाची आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची यादी अद्यापही जाहीर होणे बाकी आहे. शिवसेना ठाकरे गटाची यादी आज संध्याकाळपर्यंत जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आज संध्याकाळपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून उमेदवारांची नाव जाहीर केली जाऊ शकतात. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यात बैठक झाली. त्याच दरम्यान लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा पराभव कसा करायचा यासाठी रणनीती आखण्यात आली. शिवाय कालच्या बैठकीत उमेदवारांच्या नावासंदर्भात आणि जागा वाटपासंदर्भात दोन तास विस्तृत चर्चा देखील झाली. राज्यात महाविकास आघाडीमध्ये एकजूट राहावी आणि जागा वाटप पूर्ण झाल्यानंतर विविध आघाड्यांवर निवडणुकीसाठी व्यूहरचना आखण्यात यावी याबाबत ठाकरे आणि पवारांमध्ये चांगलीच चर्चा झाली असल्याची माहिती यावेळी समोर येत आहे. तसेच लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात भाजपविरोधात काय रणनीती असावी याबद्दल तसेच राज्यात लोकसभेसाठी संयुक्त प्रचाराचा धडाका सुरू करण्याचे नियोजन सुद्धा या बैठकीत झाल्याचं कळत आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.